नमस्कार, माझे नाव भूषण गायकवाड. मी इयत्ता पाचवी शिकतो. माझे कवितेचे नाव आहे आई. आई सावित्री सारखी आई देवाहुनी थोर, ढेकर बाळाला होयता पोट आईचे भरते. तिच्या अंगावरचे वळ आई हसत झाकते. आई सुखाचे धरण तिचे धुवावे चरण. आई सुखाचे धरण तिचे धुवावे चरण.
नमस्कार, माझे नाव किरण गायकवाड. मी इयत्ता पाचवीत शिकतो. माझ्या कवितेचे नाव आहे नदी. मी ती तुमच्या समोर सादर करत आहे. नदी सरसर वाहते, नदी झुळझुळ वाहते, वाऱ्यांच्या झोक्यावरती ही ओलांडून बघते. नदी सागरास मिळते, सागराशी मैत्री करते. नदीत होडी तरंगत जाते, माझ्या मित्र मैत्रिणींशी खेळते. नदीत मासे कसे असतात? नदीत मासे रंगीबिरंगी असतात. त्यांच्याशी मला खेळूशी वाटते, त्यांच्याशी मला बोलूशी वाटते. नदी सरसर वाहते, नदी झुळझुळ वाहते, नदी सरसर वाहते, नदी झुळझुळ वाहते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव भूषण गायकवाड. मी इयत्ता पाचवी शिकतो. माझे कवितेचे नाव आहे आई. आई सावित्री सारखी आई देवाहुनी थोर, ढेकर बाळाला होयता पोट आईचे भरते. तिच्या अंगावरचे वळ आई हसत झाकते. आई सुखाचे धरण तिचे धुवावे चरण. आई सुखाचे धरण तिचे धुवावे चरण.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव आहे निखिल गांगुडे. माझ्या कवितेचे नाव आहे झाड. झाड आपले जीवन आहे, झाड किती सुंदर आहे. झाड आपली माऊली, तीच आपली सावली. मुलांनी लावले झाड, मुले म्हणाले लवकर वाढ. सरसर वाढले झाड, सरसर वाढले झाड, बघता बघता गेले ढगाच्या आड. झाड हलत नाही वारे आल्याशिवाय, झाड हलत नाही वारे आल्याशिवाय, रात्र सरत नाही दिवस गेल्याशिवाय.
मित्रांनो, माझे नाव गजेंद्र महाले. मी इयत्ता पाचवीत शिकतो. माझ्या कवितेचे नाव आहे पुस्तक. पुस्तक पुस्तक म्हणजे ज्ञानाची गोष्ट, त्यामध्ये आहे शिकण्याचे श्रेष्ठ. पुस्तक आपल्याला पुढे जाण्याचे शिकवते. पुस्तक आपल्याला प्रगती करण्याचे शिकवते. पुस्तकात आपले जीवन आहे, पुस्तकात आपल्या गोष्टी आहेत. पुस्तक माझा मित्र आहे, पुस्तकात माझं चित्र आहे. पुस्तक माझा मित्र आहे, पुस्तकात माझं चित्र आहे.